इथं सर्व उपस्थित असतील. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जी झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. तुमच्या मनाचा, तुमच्या भावनेचा आम्ही आदर करतो. तुमच्या जागी जर आम्ही असतो तर हीच भावना असते आमची, हाच उद्रेक असतात. परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा आम्ही समर्थन करणार नाही. मराठा समाज हा मराठा आरक्षणासाठी लढतोय, झगडतोय आणि मराठा समाजाची जी अवस्था आहे ती आपण देखील पाहताय. आपला आपला देखील या मागणीला पाठिंबा आहे. मग घोडं कुठं अडतंय हा देखील माझ्या पुढच्या माझ्यासारख्या युवकाचा प्रश्न आहे. सर्वांचीच मराठा आरक्षणासाठी भूमिका असेल तर हे झालेला नऊ तारखेचा हा जो घोटाळा आहे, हे झालेलं दुर्दैवी घटना ही कशातून समोर आली याचं प्रशासन भाग आहे, प्रशासन तिची चौकशी करेल. मराठा समाज याचं कधीही समर्थन करणार नाही आणि केलेलंही नाही. कारण मित्रांनो, आपल्याला पुढे जात असताना समाजाला, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जावं लागेल. बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचं वाटोळं होतंय का काय, या महाराष्ट्र विनाशाच्या दृष्टीने जातोय का काय, असा प्रश्न निर्माण झाला होता. आपल्या सर्वांना बरोबरीने घेऊन, बरोबरीने सर्वांना समोर घेऊन आपल्याला चालावं लागेल. आपण जर चुकीच्या मार्गाने जर गेलो तर महापुरुषाचा अवमान होईल आणि महापुरुषांनी घालून दिलेले जे आपल्याला प्रोटोकॉल असतील, जे आपल्याला दिलेले आदर्श असतील, याचा आपण अवमान करतोय का काय, अशा माझ्यासारख्या युवकाला प्रश्न निर्माण झाला. खऱ्या अर्थानं शशिकांत जे असतील, आपल्या ओबीसी समाजाची सर्व सर्व नेते असतील, हे असतील, प्रशासन असतील, योगेशजी असतील, आमचे बाळासाहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून साधक बाधक अशी चर्चा झाली. आणि यातून घडणार आहे काय हे आम्हाला समोर दिसायला लागलं. सम आपला समाज जर आपण मृत्यूच्या तावडीत जर देत असेल, युवकांना गुन्ह्यामध्ये अडकवत असेल, रक्ताच्या थारोळ्यामध्ये महाराष्ट्र उद्या आपल्याला दिसत असेल आणि आपण जर हे थांबवलं नाही तर हे महाराष्ट्र आपल्याला कदापि माफ करणार नाही, अशी भावना आमच्या मनामध्ये आली. त्याबद्दल जी झालेली जी घटना आहे त्याचं कदापि आम्ही समर्थन करणार नाही. यानंतर ज्यांना ज्यांना शंका असेल ते आपण त्याची स्वतंत्र चर्चा करूया, तोही विषय राहिलेला नाही. पोलीस स्टेशनला आपण बसल्यानंतर बऱ्याचशा गोष्टीची चर्चा झाली, सगळ्याची मनमोकळी झाली. आमच्या कुणाहीच्याही मनामध्ये द्वेष भावना या ठिकाणी राहिलेली नाही. या ठिकाणी सांगू इच्छितो, शशिकांत असतील, तुमचे सर्व नेते होते, त्यांना देखील ज्या झालेली घटना कशी झाली आणि कशामुळे झाली त्याचं पूर्ण विवेचन झालंय. या व्यासपीठावरती सगळं काढत बसणं उचित नाही, कारण इथं इथं वेळ कमी असतोय, अधिकारी आहेत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा मी खेद व्यक्त करतो, समाजाच्या वतीने मी खेद व्यक्त करतो. अशी परत घटना होऊ नये त्याची माझीही जबाबदारी आहे, तुमचीही जबाबदारी आहे. आपल्याला सर्वांना झालेला ज्या पद्धतीने आपण पहिल्या भावंडाप्रमाणे राहिलो त्याच पद्धतीने इंदापूरमध्ये आपलं वातावरण पाहिजे. आणि हा इंदापूर पुरता विषय नाही आहे, आता हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विषय जाणार आहे आणि त्यामुळं त्याचं पापाचं धनी आपल्याला या इंदापूरवासियांना व्हायचं नाही, हा मी निर्णय घेतलेला आहे. आणि इथून पुढे आपण गोळ्या मेळ्याने जाऊया. आणि या ठिकाणी मी सर्वांच्या समाजाच्या वतीने झालेल्या घटनेची दिलगिरी व्यक्त करतो. आपण आपणा सर्वांनाही मनातून एक विनंती करतो की झालेली घटना हा भूतकाळ समजा, पडलेलं स्वप्न समजा आणि विसरून पुढे चला.
आमचा कदापि पडळकर साहेबांचा अवमान करण्याचा उद्देश नाही, कारण ज्या वेळेस पडळकर साहेब इंदापूरमध्ये आले होते त्यावेळेस ही पाठीमागं बसलेले ही युवक आहे. आम्ही समाजाला तुमच्या बऱ्याच नाव घेणार नाही, पण बऱ्याच युवकांना फोन केले, तुम्ही व्यासपीठावर या, तुम्ही कुठे गेले, पक्षापक्षात विभागू नका, समाजाच्या पाठीमागं उभा राहा. असं आम्ही बऱ्याच जणांना जर कोणाला वाटलं तर परत मी नावं घेईल त्यांची, परंतु या व्यासपीठावर कोणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही. या ठिकाणी झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, आम्ही मराठा समाज समर्थन करणार नाही. प्रशासनाचा आभार मानतो की या ठिकाणी प्रशासनाने अतिशय अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केली. आमचे योगेशजी असतील, हे बाळासाहेब असतील, हे तीन दिवस झालं या घटनेसाठी झोपलेले नाही. अतिशय हे संपवण्यासाठी, हे पुढे येण्यासाठी तुम्हाला जरी युवकांना वाटत असेल हा तात्पुरता विषय आहे, हा तात्पुरता पायापुरता विषय नाही, हा अतिशय मोठा गंभीर विषय आहे. त्यामुळं या सर्वांच्या योगदान योगदानातून हा विषय संपला. हे प्रशासन असतील, तहसीलदार असतील, आपले ॲडिशनल एस पी असतील, पी आय असतील, या सर्व यंत्रणा असेल, या इंदापूर प्रशासनाच्या या सर्वांच्या सहकार्यातून हे झालं, पत्रकारांच्या माध्यमातून झालं. पत्रकारांनी आपल्या चांगल्या समाजामध्ये असणाऱ्या वैचारिक पातळीच्या माणसांनी देखील आम्हाला सांगितलं आणि त्यातून हे घडलं. या ठिकाणी मला समाजाच्या वतीने मी पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.